नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि भगिनींनो, कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. खरं तर आपल्या भारतामध्ये राज्यामध्ये कांदा पीक याची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. कांदा पिकाची लागवड ही तीन हंगामात केली जाते, खरीप, रांगडा आणि रब्बी हंगाम. खरं तर आता मे महिना सुरू होतोय आणि मे महिन्यामध्ये खरीप हंगामातील कांदा पिकाची लागवड याची तयारी आपण सुरू केली असेल. खरीप हंगामातील आणि रब्बी रांगडा हंगामातील कांदा पीक हे शेतकरी बांधवांना आर्थिकदृष्ट्या खूप फायद्याचं ठरतं, कारण या हंगामात उत्पादित झालेल्या कांद्याला बाजारामध्ये चांगली मागणी असते. फक्त गरज आहे याचं योग्य व्यवस्थापन करण्याची. यामध्ये रोप वाटिका व्यवस्थापन आणि पुनर्लागवड हे दोन महत्त्वाच्या बाबी आहेत. रोप वाटिकेचं जर आपण योग्य नियोजन केलं आणि सशक्त आणि चांगल्या प्रकारची रोपं आपण कांद्याची या ठिकाणी निर्माण केली तर आपण ही कांद्या कांदा पिकाची जी लढाई आहे ती साधारण सत्तर ऐंशी टक्के जिंकलो असं आपण म्हणू शकतो. म्हणूनच आजचा जो आपला विषय आहे तो आहे खरीप हंगामातील कांदा लागवडीची पूर्वतयारी आणि या विषयाला अनुसरून मार्गदर्शन करण्यासाठी आज स्टुडिओमध्ये तज्ज्ञ म्हणून आहेत doctor Vijay Mahajan sir. Sir नमस्ते, कार्यक्रमात आपलं स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. डॉक्टर महाजन सर हे संचालक आहेत भारतीय कृषी अनुसंधान परिषद कांदा व लसूण संशोधन संचालनालय, राजगुरुनगर, पुणे या ठिकाणी. त्यांचा कांदा या पिकावरील प्रदीर्घ असा अनुभव आहे, संशोधन आहे आणि आज आपल्याला कार्यक्रमात ते या विषयाला अनुसरून मार्गदर्शन करणार आहेत. सर, आपण चर्चेला सुरुवात करू.
हां
सुरुवातीला आपण काय सांगाल, कांदा पिकाची लागवड जी आहे त्याचे प्रमुख हंगाम कोणते आहेत आणि महाराष्ट्रात यंदाची जी उत्पादन स्थिती आहे या पिकाची ती कशा प्रकारे आहे?
हां कांद्याची बाबतीमध्ये पण विचार केला तर पूर्ण जगामध्ये भारताचा नंबर एक उत्पादन आणि एरियामध्ये लागतो आणि त्याच्यामध्ये भारतात आपण कम्पेअर केलं तर महाराष्ट्राचा नंबर एक उत्पादनमध्ये आणि एरियामध्ये लागतो. म्हणजे जवळजवळ महाराष्ट्रामध्ये त्रेचाळीस ते पंचेचाळीस टक्के पूर्ण भारताचं उत्पादन आपल्या महाराष्ट्रामध्ये घेतलं जातो.
बरं.
आणि आपण पिकाची बाब चर्चा केली तर महाराष्ट्रामध्ये तीन हंगामामध्ये पीक घेतलं जातो.
हं.
खरीप म्हणजे पावसाळी हंगाम, लेट खरीप त्याला इथे शेतकरी रांगडा म्हणतात, आणि रब्बी हंगाम म्हणजे उन्हाळी, म्हणजे त्याची लागवड डिसेंबरमध्ये केली जाते.
हं. बरं.
तर अशा तीन प्रकारे हंगाम घेतला जातो.
पण आता खरीप हंगाम सुरू होतोय, यासाठी वाणांची निवड करताना काय काळजी घ्यायला पाहिजे?
हो, आता खरीप हंगामासाठी आमच्या केंद्राने शिफारस केलेल्या व्हरायटी आहे Bhima super, Bhima red, Bhima dark red, भीमा राज, त्याच्यानंतर पांढऱ्या रंगामध्ये भीमा शुभ्रा, भीमा सफेद, हे अशा रंगाचे जाती डेव्हलप केलेले आहे.
हं. हं.
महात्मा फुले कृषी विद्यापीठाने डेव्हलप केलेले बसवंत सातशे ऐंशी आहे.
बरं.
तसंच आजकाल बरेचदा company Bombay red, Poona red, N त्रेपन्न ह्या जाती प्रायव्हेट कंपनीत विकल्या जातात, परंतु ॲज सच हे व्हरायटी रिलीज केलेले नाही आहे.
नाही आहेत. हां.
आणि एन त्रेपन्न म्हणून पण जाती बाजारामध्ये विकली जाते, परंतु एन त्रेपन्नचं ब्रिडर सीट उपलब्ध नाही आहे.
हं.
तर त्याच्यामध्ये आम्ही भीमा डार्क रेड जे आहे ते त्याच्यावरती सुधारणा केलेली आहे आणि त्याचा अनुरूप ते दुसरी व्हरायटी भीमा डार्क रेड म्हणून तुम्ही एन त्रेपन्नच्या सबस्टिट्यूट आणि त्याच्यापेक्षा चांगले उत्पादन देणारी हे व्हरायटी तुम्ही वापरू शकता.
कांदा पिकासाठी असेल किंवा रोपवाटिकेसाठी असेल, जमिनीची निवड कशा प्रकारे करावी?
हां, कोणत्याही पिकाला जमीन महत्त्वाचा भाग असतो आणि योग्य जमीन निवड करणं अत्यावश्यक आहे. कांदा पिकासाठी खरीपसाठी जर आपण विचार केला तर हलकी जमीन किंवा मध्यम भारी जमीन हे सर्वात योग्य आहे.
बरं. हं.
आणि याच्यामध्ये त्याचा पी एच सामू म्हणतात त्याला, साडेसहा ते सात पी एच असणं गरजेचं आहे.
बरं.
आणि तुमची काळी माती असेल तर त्याच्यामध्ये पाण्याचा निचरा खूप चांगलं असणं अत्यावश्यक आहे, नाहीतर काळ्या मातीमध्ये तुमचा कांदा सडण्याचं प्रमाण जास्त वाढू शकते आणि काळ्या मातीमध्ये तुम्हाला शेणखताचं प्रमाण पण जास्त द्यावं लागेल आणि पाण्याच्या निचऱ्याची व्यवस्था चांगली करावं लागेल तर घेऊ शकतात.
हं. बरं.
सांगण्याचं तात्पर्य हे की मध्यम भारी जमीन किंवा हलकी भारी खरीपसाठी सर्वात योग्य आहे.
तर रोपवाटिका लागवड करण्यासाठी योग्य वेळ कोणती, ती कधी करावी?
रोपवाटिका लागवडीसाठी सर्व म्हटलं तर मे पंधरा मे ते पंधरा जूनपर्यंत तुम्ही रोपवाटिका लागवड करू शकतात, हे सर्वात योग्य वेळ आहे.
बरं. म्हणजे आत्ताचा जो वेळ आहे ती त्यासाठीचीच आहे रोप.
हा, म्हणजे पंधरा मे जे आहे ते त्याच्यानंतर तुम्ही, कारण की बी काढणी पण सुद्धा जे लागवड केले ते बी उत्पादन होतो तर ते मेच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये काढ काढणी होते, तर तो बी आपण मेमध्ये पंधरा मे नंतर पण लागवड करू शकतो.
हं. हं. पण आता आपण जर एक हेक्टर क्षेत्राचा विचार केला तर साधारण रोपवाटिकेचं जे गणित आहे ते कशा प्रकारचं आहे?
हां, एक हेक्टरसाठी रोप तयार करायचे असेल तर तुम्हाला जवळपास पाच गुंठे जमीन लागणार आहे.
बरं.
आणि जमीनचे जे चुनाव आहे ते पाणी देण्याचे जे स्रोत असतील त्याच्याजवळ करायचे, म्हणजे कारण की त्या रोपवाटिकाला पाणीची व्यवस्था करावी लागते, उन्हाळ्यामध्ये पाणी कमी असतो.
हां. बरं.
आणि रोपवाटिका जे आहे मे, जसं मी सांगितलं मे जूनमध्ये तयार करणं गरजेचं आहे. हे रोपवाटिका उंच गादी वाफेवर ते तयार करू शकतात.
वाफे निर्मितीसाठी काय प्रक्रिया आहे?
वाफे निर्मिती खरीप हंगामासाठी, रोपवाटिकेसाठी आणि मुख्य पिकांसाठी तर गादी वाफेवरतीच रोपवाटिका तयार करायची आणि मुख्य पीकसुद्धा गादी वाफेवरतीच लागवड करायची.
बरं. हं.
गादी वाफे जे आहे ट्रॅक्टरच्या सहाय्याने तुम्ही ते किंवा बैलजोडीच्या सहाय्याने ते यंत्र असतात तयार, तर त्याच्याने तुम्ही गादी वाफे तयार करू शकतात. ते जमिनीपासून जवळपास सहा इंच उंच असलं पाहिजे आणि चार फुटीचे गादी वाफे असे, आणि एक गादी वाफेचे दोन गादी वाफे अंतर जे आहे जवळजवळ पंचेचाळीस सेंटीमीटर अंतर तुम्ही शिवू शकतात.
बरं.
अशा रीतीने साठ मीटरपर्यंत गादी वाफे चांगले तयार करू शकतात.
हं.
तुमची जमिनीची उतारा कसा आहे त्याच्यावरती तुम्ही क्रॉस ड्रेनेज चॅनल ते त्याच्यामध्ये सुद्धा घालू शकतात.
अच्छा.
तर हे आणि खरीप वाफे खरीपमध्ये कांदा लागवड करायचा असेल तर सपाट वाफ्यामध्ये अजिबात लागवड करू नका.
गादी वाफ्याची शिफारस तुम्ही बरं.
शिफारस गरज आहे, नर्सरी असो किंवा मुख्य पीक असो, कारण की गेल्या दोन चार वर्षामध्ये बऱ्याचदा जास्त पाऊस आलेला आहे आणि त्याच्यामुळे सत्तर ऐंशी टक्केसुद्धा नुकसान झालेलं आहे.
हं. हं.
म्हणून गादी वाफे तयार करणे गरजेचं आहे. आणि याच्यावरती रोपवाटिकाही खूप चांगली होते, आपल्याला बियेसुद्धा कमी लागतो आणि उत्पादनसुद्धा चांगलं तयार होतं.
हं. रोपवाटिकेविषयी आपण चर्चा करत असताना सांगितलं की पाच गुंठे क्षेत्र आपल्याला लागणार आहे साधारण एक हेक्टर उत्पादनासाठी, क्षेत्रासाठी.
हो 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 बिलकुल. हो,
तर बियाणांचं गणित कसं आहे, किती बियाणं लागू शकतं आपल्याला?
अंकुरण क्षमतावरती बियाण्याची क्वांटिटी डि अवलंबून राहते.
हं.
गव्हर्नमेंटने जे डिसाईड केले सत्तर टक्केच्या वर अंकुरण क्षमता असणं गरजेचं आहे.
अच्छा.
सत्तर टक्केच्या वर अंकुरण क्षमता खाली असेल तर ते शेतकरी बी लावू शकत नाही.
हं.
तर जर सत्तर टक्के अंकुरण क्षमता असेल तर तुम्हाला एक हेक्टरसाठी सात आठ किलो बियाणं लागेल.
अच्छा.
जर तुमचं अंकुरण क्षमता नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के असेल तर तुम्हाला हेक्टरीसाठी पाच किलो बियाणंसुद्धा पुरेसे होऊ शकतात.
मग आता बियाणं आपण जर टाकणार असू जमिनीवरती तर ते टाकण्यापूर्वी काही प्रक्रिया करणं आवश्यक आहे का आणि ती कशा प्रकारे करावी?
हां हां बियाणं आणल्यावर एक तर विश्वसनीय स्रोतातून बियाणं आणा, योग्य जातीचं बियाणं आणा.
हं.
बियाणं आणल्यानंतर तुम्ही लागवडीपूर्वी दोन तीन तास चांगलं उन्हामध्ये सुकू द्या. त्याच्यानंतर तुम्ही बीचा उपचार करा. उपचार बी नसेल तर तुम्ही कार्बनडायझिम तीन ते चार ग्राम औषध एक बियाणामध्ये चोडून आणि ते बी उपचार करून तुम्ही लागवड करू शकता.
हं. बरं.
जेणेकरून तुम्ही बी उपचार करून लागवड केले तर जमिनीमध्ये नर्सरीमध्ये बरेचसे रोग वगैरे कमी येऊ शकतात.
पण आता प्रक्रियेबद्दल आपण सांगताय बियाण्याच्या, ते काळजी काय घ्यायला पाहिजे टाकताना?
हां, बी टाकताना रोपवाटिकामध्ये जर टाकायला असेल तर तुम्ही एकतर गादी उंच गादी वाफे तयार करा, चांगली भुसभुशीत जमीन तयार करा.
हं. बरं.
त्याच्यानंतर चार चार बोट अंतर सोडून हलकेसे रेषे ओढा आणि त्या रेषामध्ये लाईनमध्ये बी टाका.
बरं. हं.
बऱ्याचदा काय शेतकरी काय करतो, बी बाजारातून आणतो आणि फेकून पेरतो.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे काय होते, आणि सपाटपणे टाकतो आणि पाणी देतो, तर बरंचसं बी वाहून एका ठिकाणी गोळा होऊन जातो आणि फेकून पेरल्यामुळे कुठे बी पातळ पडतो, कुठे बी दाट होतो.
वाया बरंच. हं. खरं आहे.
जिथे बी पातळ असेल तिथे रोपं जाडे होतात आणि जी जिथे बी दाट असेल तिथे रोपं बारके होतात.
बरं. हं.
म्हणजे लागवडीसाठी एकसारखे रोपं येऊ शकत नाही. म्हणून रोपवाटिका तयार करताना गादी वाफेवरती तयार करा. चार सेंटीमीटर अंतर बोरवरती बोटा सोडून चार चार हलकेशी रेषा ओढा आणि त्याच्यामध्ये बी टाका आणि एक स्क्वेअर मीटरमध्ये पाच ते आठ ग्राम बी पडलं पाहिजे असं लक्षात ठेवा.
हं.
एक मीटरची तुमची जर रुंदी असेल त्या लाईनीची तर त्याच्यामध्ये अर्धा ग्राम बी टाकणं सफिशियंट आहे.
हं. बरोबर.
आणि बी खरं म्हटलं तर जास्त खोल पण नाही गेलं पाहिजे.
अच्छा.
एक सेंटीमीटर जास्त खोल गेल बी जर गेलं तर ते उगवून क्षमतावरती परिणाम पडतो, वाढीवर परिणाम पडतो.
हं. पडतो, त्याच्या वाढीवर परिणाम. हं.
म्हणजे त्याच्यानंतर बी टाकल्यावर त्याचा हलकंसं माती झाका, त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावरती जर कमी एरिया असेल तर मल्चिंग करू शकतात.
अच्छा.
ऊसाचं पाचट वगैरे ते आहे ते ठेवू शकतात, जेणेकरून हां झाकू शकतो, जेणेकरून त्याची उगवून क्षमता चांगली होते.
तरी ते झाकू शकतो आपण. हं, हं. बरोबर.
आणि हे पाचट काढणं पण गरजेचं आहे, कारण की सात आठ दिवसानंतर जर तुम्ही नाही काढलं तर रोपं लांबुळकी होऊन जातात, पिवळे पडतात आणि रोग पण जास्त वाढू शकतो.
हं. ते कुजून जाणार. हं.
तर ते पाच सहा दिवसानंतर तुम्ही जमीन उकलून बघायची, म्हणजे पाचट, आणि रोपं अंकुरून झाले की ते पाचट लागून काढून काढून घ्यायचे.
अच्छा.
आणि रोपं टाकल्यानंतर सात दिवस सतत पाण्याची व्यवस्थापन फार महत्त्वाची आहे.
हं.
म्हणजे सुरुवातीच्या सात दिवस सकाळ, दुपार, संध्याकाळ किंवा सकाळ संध्याकाळ जमिनीची पोतनुसार हलकं पाणी देणं गरजेचं आहे.
बरं.
जर जमिनीमध्ये खाली एक सेंटीमीटरच्या खाली किती ओलावा असला तरी काय कामाचा नाही.
हं.
वरचं थर जर सुकलेलं असलं एक सेंटीमीटर उन्हाने हव्याने सुकून जातो तर ते बी एक सेंटीमीटरपेक्षा खाली जास्त नसतो.
हो.
त्याच्यामुळे जर जिथे बी सुकून गेलं असेल, जमीन सुकून गेली असेल तर अंकुरित आलेलं बी, कोंब आलेलं बी ते मरू शकतो.
हं. बरोबर.
म्हणून योग्य पाण्याची व्यवस्थापन सात दिवसापर्यंत अत्यावश्यक आहे. त्याच्यानंतर तुम्ही बेताने पाणी दिलं तर तुमचं अंकुरण क्षमता चांगली होऊ शकते.
हं.
आणि रोपवाटिका जर तुम्ही लाईनमध्ये बी टाकलं त्याच्यामुळे प्रत्येक रोपांना हवा दोघी बाजूंनी चांगली खेळती राहते, प्रत्येक रोपांची वाढ एकसारखी होते आणि एकसारखी रोप वाढले म्हणते रोपांची जाळी पण एकसारखी असते.
हं. बरोबर. हां. एकसारखी होते. हं.
जर रोपांची वाढ एकसारखी असेल तर तुम्ही लागवडीखाली सर्व एकसारखे रोपं येतात आणि त्याच्यामुळे तुमचं उत्पादनवरती परिणाम पडतो आणि उत्पादन तुम्हाला एकसारखं आणि जास्त उत्पादन मिळू शकतो.
तर मे आणि जून महिना आहे, राज्यामध्ये तापमान मोठ्या प्रमाणात वाढतं आहे दिवसेंदिवस.
हो हां.
या काळात अजून विशेष काय काळजी घ्यायला पाहिजे रोपवाटिकांनी?
मे जूनमध्ये तापमान किती असतो आणि जर आपण रोपवाटिकांची नीट व्यवस्था नाही केली तर ते कोमल रोप असतात ते मरू शकतात.
हं.
तर म्हणून तुम्ही खरीपमध्ये जर रोपवाटिका तयार करायची असेल तर मेमध्ये हलकंसं आच्छादन करावं लागेल, एक मीटर किंवा दीड मीटर उंच शेडनेट असो किंवा पोताचं, म्हणजे जेणेकरून दुपारच्या वेळेस त्याच्यावरती रोपवाटिकेवरती ऊन कमी पडलं पाहिजे किंवा नाही पडलं पाहिजे.
बरं. हं. हं.
जर तुम्ही हे अशी व्यवस्था नाही केली तर उगवलेले बी जळून जातात, मरू शकतात.
हं.
तर हे आच्छादन करणं गरजेचं आहे.
बरं.
हां, आणि शिवाय स्प्रिंकलर सिस्टम असेल तर अजून थंडावा असतो रोपवाटिकेमध्ये, आता वाता वातावरणामध्ये थंडावा असतो आणि रोपवाटिका खूप चांगली तयारी होऊ शकते.
हं. हं. बरोबर. या व्यतिरिक्त अजून काय अशी विशेष काळजी आहे जी शेतकरी बांधवांनी घ्यायला पाहिजे?
योग्य बी, बियाची किती क्वांटिटी, अंकुरण क्षमता, त्याचे खोल किती खोलीमध्ये बी टाकलं गेलं पाहिजे, बी झाकून आपण जर ठेवलं तर किती दिवसाने ते मल्चिंग काढायला पाहिजे.
हं. बरं.
त्याच्यानंतर त्या वेळेवरती रोग आणि कीटांची बंदोबस्त करणं अत्यावश्यक आहे. खत पाणी व्यवस्थापन रोपवाटिकामध्ये पण गरजेचं आहे.
आता या रोपवाटिकेमध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे सर, तो म्हणजे खत व्यवस्थापन.
हां हां
यावर आपण थोडासा प्रकाश टाकावा.
पाचशे स्क्वेअर मीटर याच्यासाठी पाचशे किलो चांगलं कुजलेलं शेणखत, दोन किलो नत्रजन, एक किलो फॉस्फरस आणि एक किलो पोटॅश आणि आपल्याला वीस ते आपलं अर्धा किलो गंधक हे जमिनीमध्ये लगवण्याच्या आधी नर्सरीमध्ये टाकून घ्यायला पाहिजे, तर जेणेकरून आपल्याला योग्य नर्सरी भेटू शकते.
हं. हं. बरं.
आणि ला वाट नत्राची जर कमतरता भासली तर पेरण्याच्या वीस पंचवीस दिवसानंतर एक किलो जे नत्र आहे पाचशे स्क्वेअर मीटरला परत आपण देऊ शकतो.
हं. हं. बरं.
आणि मायक्रोन्युट्रिएंट जर कमतरता असली तरच टाकण्याची गरज आहे, अन्यथा टाकण्याची गरज नाही आहे बिलकुल.
तरच. हं. आता आपण खतं देतोय, पाणी देतोय, यामुळं तणांचं जे व्यवस्थापन आहे ते सुद्धा फार महत्त्वाचं आहे, कारण ते व्यवस्थापन नाही केलं तर रोपांची वाढ पूर्णपणे होणार नाही.
हां, होत नाही, बरोबर.
तर याविषयी आपण काय माहिती द्याल?
रोपवाटिकामध्ये तुम्ही बी टाकल्यानंतर पेंडामेथिलिन म्हणजे स्टाम्प जे औषध आहे ते दोन मिली, त्याच्यापेक्षा जास्त घ्यायचं नाही.
हं.
दोन मिलीच्या वर घेतलं तर तुमचं बी उगवू शकणार नाही, विपरीत परिणाम होऊ शकतो, हे लक्षात घेणं अत्यावश्यक आहे.
त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो.
तर बी पेरल्यानंतर झाकल्यावर ते स्टाम्प किंवा पेंडामेथिलिन फवारणी केली आणि लगेच त्याला पाणी देणं गरजेचं आहे.
हं.
अशा रीतीने जर तुम्ही वापरला तर तुम्हाला जवळजवळ वीस पंचवीस दिवस त्याच्यामध्ये तणांचं बंदोबस्त योग्य रीतीने होऊ शकते.
बरं.
रोपवाटिकामध्ये ग्लायफोसेट आहे, गोल आहे, इतर कोणतेही तणनाशक फवारणी करू नका, हे लक्षात ठेवा.
हं. हं, हं.
आणि स्टाम्पची पण मी जी मात्रा सांगितली ते महत्त्वाची आहे, कारण की मुख्य पिकामध्ये मात्रा जास्त सांगितलेली आहे, पण रोपवाटिकामध्ये आम्ही प्रयोग केलेले जास्त मात्रा तुमची झाली तर तुमच्या रोपांची उगवणवरती सुद्धा परिणाम पडतो.
ती दोन एम एलच पाहिजे. हं. हं.
आणि टू फोर डी तर अजिबात वापरायचं नाही, हे लक्षात ठेवा.
बरं. आणि ही रोपं नाजूक असल्यामुळे त्याच्यावर वेगवेगळे रोग आणि किडींचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता नाकारता येत नाही सर.
बिलकुल बिलकुल. हां हां.
अशा वेळेस काय करावं शेतकरी बांधवांनी?
आता रोपवाटिकामध्ये पाहिलं तर जास्त जर पाणी झालं किंवा कच्चवट कुजलेलं शेणखत वापरलं तर मर रोगाचं प्रमाण जास्त येतो.
हं. बरं.
आणि पाण्याचा निचरा चांगला नसेल तर मर रोग असा असतो की एक वेळ रोपवाटिकेमध्ये आला आणि त्याची वेळेवर ते काळजी घेतली नाही, ढगाळ वातावरण असेल तर रात्रंरातमध्ये तुमचं पूर्ण रोपवाटिका खतम होऊ शकते.
हं.
म्हणून रोपवाटिकामध्ये मर रोगच्या व्यवस्थापनासाठी एक तर सीड ट्रीटमेंट मी सांगितली ती गरजेचंच आहे.
बरं.
त्याच्या व्यतिरिक्त चांगलं कुजलेलं शेणखत हे वापरा. त्याच्या व्यतिरिक्त ट्रायकोडर्मा हे बुर बुरशी आहे तर हे जमिनीमध्ये रोपवाटिका लागवडीच्या आधी जमिनीवर टाकणं गरजेचं आहे.
हं. बरं.
ट्रायकोडर्मा आपण जवळपास सव्वा किलो ते दीड किलो हेक्टरी ह्या प्रमाणामध्ये आपण मुख्य पिकासाठी आणि रोपवाटिकासाठी सुद्धा टाकू शकतो.
वापरू शकतो. हं, हं.
तर अशा रीतीने तुमचे जमिनीजन्य जो रोग आहे मर रोग हे कमी प्रमाणामध्ये करू कंट्रोल करू शकतो.
बरं.
आणि जर रोग आलाही तर तुम्ही वेळेवरती त्यांचा बंदोबस्त करा. पंपाचं नोझल खोलून त्याच्यामध्ये कार्बनडायझिम एक ग्राम प्रति लिटर किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड अडीच ते तीन ग्राम प्रति लिटर याप्रमाणे नोझल खोलून जिथे ते जे डम्पिंग ऑफ आलेलं असेल, मररोग आलेलं असेल तिथे औषध ओता.
हं. हं.
तर सुरुवातीमध्ये तुम्ही जर औषध ओतली तर तुमचं योग्य बंदोबस्त होऊ शकते.
खरं तर आता ही लावलेली रोपं जी आहेत रोपवाटिकेमधील ती काढणी योग्य किती दिवसांनी होतात आणि काढताना काय काळजी घ्यायला पाहिजे?
रोपांचं योग्य वय खरीपसाठी चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचं रोप लागवडीसाठी पुरेसे असतं.
अच्छा.
म्हणजे याच्यापेक्षा जास्त वयांचं रोप झालं तर तुम्हाला उत्पादनावरती बराच परिणाम पडतो.
बरं. पण ही रोपं काढताना काळजी काय घ्यायला पाहिजे आणि रोपं लावायच्या आधी कोणती प्रक्रिया त्यावर केली जाते?
बिलकुल. रोपं काढणीच्या पूर्वी तीन चार दिवस तुम्ही हलकं शेत ओलं करून घ्या रोपवाटिका, कारण की जर तुम्ही ओली केली नाही आणि डायरेक्ट रोपं उपडले तर त्यांचे मुळं खुडू शकतात.
बरं. हं. अच्छा.
तर तीन चार दिवस आधी पाणी दिलं तर ते ओलावा असलं पाहिजे आणि मग ते रोपं उकडताना सोपे जातात, रोपांचे मुळं खुडत नाही.
ओलावा जमिनीमध्ये. हं. खरं आहे.
त्याच्यानंतर तीन चार दिवस काढणीच्या आधी तुम्ही कार्बनडाझिम याची औषधीसुद्धा फवारणी घेऊ शकतात, जेणेकरून रोग शेतामध्ये जाऊ शकत नाही.
बरं.
आणि शिवाय पहिले चाळीस पंचेचाळीस दिवसाचे रोपं काढल्यानंतर त्याचे पाच पाचशे जोड रोप रोपांची जोडी बनवायची आणि काढल्यानंतर ते रोपं कार्बनडाझिम एक ग्राम आणि कार्बोसल्फान अडीच एम एल पर लिटर या प्रमाणामध्ये ते डीप करायचे.
हं. म्हणजे डीप डीप करायची. हं.
ते एक दोन तास डीप करायचे.
अच्छा.
त्यांचे मुळं पुन्हा रोपं डीप करायची गरज नाही.
हं. बरं.
आता प्रश्न पडतो की एवढे मोठे लार्ज स्केलमध्ये रोपं दोन तास कसे बुडवायचे?
हं.
फार सोपं आहे.
हं.
तुमची स सहा इंच जमीनमध्ये खड्डा खोदा आणि आणि त्याच्यामध्ये वाफे बनवा तसे प्लास्टिक कचरा आणि त्याच्यामध्ये द्रावण अतर उतरा, ते रोपं जुडे बनवलेले रोपं तिथे ठेवून द्या.
हं. अच्छा.
नाहीतर पाणी देण्याची नाली असते त्याच्यामध्ये प्लास्टिक ठेवा, त्याचे तोंड बंद करा आणि त्याच्यामध्ये हे औषध होता आणि हे जे रोपं आहे आपले जुडे ते फक्त मुळं बुडतील एवढे ठेवत चला.
हं.
तर अशा रीतीने जे दोन तास झाले की ते रोपं तुम्ही काढू शकतात. रोपं काढल्यानंतर आपण एक किंवा दोन किंवा तीन दिवसानंतरसुद्धा आपण लागवड करू शकतो. तीन दिवसानंतर हे रोपं लागवडीला योग्य राहत नाही.
आता आपल्याला कांदा लागवड करण्यापूर्वी साधारण जी जमीन आहे ती कशा प्रकारे तयार करायला पाहिजे?
हां, मुख्य प पिकासाठी सुद्धा चार इंच रुंदीचे आणि सहा इंच उंच गादी वाफे तयार करायचे.
हं.
आणि खरीप वाफेमध्ये मी आधीच सांगितलं की गादी वाफे अत्यावश्यक आहे. सपाट वाफेमध्ये लागवड करू नका.
बरं.
पाण्याचा निचरा खूप चांगला असला अत्यावश्यक आहे
म्हणजे रोपवाटिकेसाठी सुद्धा आणि मुख्य पिकासाठी.
मुख्य पिकासाठी.
हं.
आणि मुख्य पिकासाठी फार महत्त्वाची बाब आहे, कारण की सपाट वाफेमध्ये कांदा सडण्याचं प्रमाण जास्त असतो आणि योग्य जातींचं निवड पण अत्यावश्यक आहे. ट्रायकोडर्मा कसं वापरायचा तर शेतखत शेणखत शंभर किलो शेणखत घ्यायचं, पंधरा दिवस आधी ते ट्रायकोडर्मा ते शंभर किलो पाच टप्पे बनवायचे आणि हे दीड किलो जे ट्रायकोडर्मा आहे समभागमध्ये ते पाच किलो टप्प्यामध्ये ते शे ट्रायकोडर्मा काढून घ्यायचं आणि त्याला हलकं काढून आणि हलकंसं ओलं करून त्याला प्लास्टिकने झाकून द्यायचं.
हो. बरं.
आणि दर तीन चार दिवसामध्ये ते आलटीपलटी करायची.
हं.
म्हणजे जे ट्रायकोडर्मा बुरशी येते तिथे मल्टिप्लाय होऊन जाते आणि ते ते मल्टिप्लाय केलेले पंधरा दिवस आधी जे आपण तयार केलेलं आहे मग ते शेणखता आपल्या जमिनीमध्ये टाकलं किंवा नर्सरीमध्ये टाकलं तर जमिनीजन्य रोग, काळा करपा रोग हे फार कमी प्रमाणामध्ये येतो.
अच्छा. हं. खत आणि पाणी व्यवस्थापन जे आहे ते कशा प्रकारचं असायला पाहिजे?
हां, आता खरीपमध्ये शेणखत जे आहे चांगलं कुजलेलं शेणखत जवळजवळ दहा ते पंधरा टन प्रति हेक्टर अत्यावश्यक आहे.
हं. हं.
त्याच्यानंतर शंभर किलो नत्र, पन्नास किलोग्राम फॉस्फरस, पन्नास किलोग्राम पोटॅश आणि तीस किलोग्राम गंधक.
बरं.
गंधक जमीनमध्ये कमतरता असेल तर चाळीस ते पन्नास किलो गंधकसुद्धा हेक्टरी हे डोस घ्यावा लागतो.
हं.
मात्र खत देताना नत्र लागवडीच्या वेळेस वन थर्ड, फॉस्फरसचा पूर्ण डोस आणि पोटॅशचा आणि गंधकचा पूर्ण डोस जमिनीच्या लागवडी तयारी करतो शेवटची पाळी त्याच्यामुळे वेळेस ते काढून घ्यायचं.
बरं.
आणि नत्र जे उरलेलं नत्र जे आहे लागवडीच्या एक महिन्यानंतर द्यायचं आणि दुसरा भाग लागवडीच्या पंचेचाळीस ते पन्नास दिवसानंतर द्यायचा.
बरं.
आणि मायक्रोन्युट्रिएंट द्यायचं असेल तर तुम्ही जमीन तपासूनच मायक्रोन्युट्रिएंट द्या आणि ज्या तत्वाची कमतरता असेल त्याची जमीनमध्ये द्या किंवा फवारणी करून मायक्रोन्युट्रिएंट द्या तर ते तुम्हाला योग्य उत्पादन मिळू शकते.
अच्छा. बरोबर.
खतांचं प्रमाण असंतुलित असलं तर उत्पादनावर ते परिणाम पडतो आणि शेतकरी दोष देतो आहे की रासायनिक खतांमुळे आपली जमीन खराब होते, असं नाही आहे.
हं.
असंतुलित खतांचा वापर केलं, शेणखताचा वापरच नाही केलं, जमीन टेस्ट करून आपण मायक्रोन्युट्रिएंट वापर केलं त्याच्यामुळे आपली जमीन खराब झालेली आहे.
हं.
म्हणून संतुलित खत, शेणखत हो, रासायनिक खत हो, संतुलित खत आणि वेळेवरती देणं हे अत्यावश्यक आहे.
आता गादी वाफा पद्धतीचा अवलंब करावा अशी शिफारस आपण या खरीप हंगामातील कांद्यासाठी केली आहे.
हो,
तर यासाठी पाण्याचं नियोजन कशा प्रकारचं आहे?
खरीपमध्ये पाण्याची गरज भासत नाही, परंतु बरेचदा केव्हा केव्हा पावसाचा गॅप पडतो, एक महिन्याचा गॅप पडला काय पडला तर आपल्याला ठिबक सिस्टम हे वापरू शकतात.
हं. हां. हं.
त्याच्यामध्ये पाण्याचं कमी पाणी लागतो, चाळीस टक्के बचत होते आणि बटन दाबले की पूर्ण पूर्ण शेत ओलं होऊन जाते. ज्या शेतकऱ्यांकडे ठिबक नसेल तर आपण ते नाली बनवलेली आहे दोन व्यापामध्ये, तर दहा दहा मीटरवरती आपण ते पाणी रोखून दोन्ही बाजून जर आपण पाणी दिलं तरी ते पुरेसे आहे.
बरं.
म्हणजे एक किंवा दोन पाण्याची गरज असते, अन्यथा खरीपमध्ये जनरल सहसा पाण्याची गरज नसते.
मुख्य पिकावरती जर काही रोग आणि किडींचा प्रादुर्भाव झाला तर त्याचं नियोजन किंवा नियंत्रण कसं मिळवायला पाहिजे?
हां, खरीप हंगामामध्ये खरं म्हटलं तर काळा करपा ह्या तीन चार वर्षामध्ये खूप जास्त यायला लागलेला आहे आणि खरीपमध्ये सपाटपामध्ये जवळजवळ ऐंशी टक्के शेतकऱ्यांचं नुकसान झालेले आहे.
हं.
म्हणून गादीवाफेवर ते तयार केलं, ट्रायकोडर्मा वापरलं आणि बुरशीनाशक हे जर तपकरी करपा आहे, जांभळा करपा आहे, हे जर रोग आले तर आपला हेक्झाकोनाझोल आहे, प्रोपोकोनाझोल आहे, टेबिकोनाझोल आहे, एक एम एल प्रति लिटर औषध किंवा कार्बनडिजिम आहे एक ग्राम किंवा डायथेनम प एम पंचेचाळीस हे अडीच ते तीन ग्राम हे औषध आपण स्टिकर घालून जर फवारणी केली तर योग्य आणि वेळ योग्य वेळेवर फवारणी फवारणी अत्यावश्यक.
हं. हो. बरं.
जास्त प्रमाणावर रोग आल्यावर आपण फवारणी केली तर खर्चही जास्त लागतो आणि रोगांचं प्रमा कंट्रोल तेवढा होत नाही.
होत नाही. हां.
तर म्हणून योग्य वेळेवरती योग्य प्रमाणामध्ये आणि स्टिकर घालून फवारणी करणं गरजेचे आहे.
हं. आहे.
किड्यांचंसुद्धा फार कमी खरीपमध्ये फार कमी प्रादुर्भाव असतो, परंतु गॅप पाण्याचे जास्त असलं तर फुलकिड्यांचा अटॅक वाढू शकतो.
हं.
तर त्याच्यासाठी प्रोफेनोफॉस आहे एक एम एल किंवा कार्बोसल्फान आहे दोन ते अडीच एम एल एका लिटर प्रमाणामध्ये स्टिकर घालून फवारणी केली तर आपल्याला योग्य बंदोबस्त आपण करू शकतो.
या पूर्ण प्रक्रियेमध्ये जेव्हा कांदा काढणीसाठी येतो त्यावेळेस काय काळजी घ्यायला पाहिजे?
खरीपमध्ये का मानं पडत नाही, रबीमध्ये तर मानं पडल्यानंतर समजतो बघा कांदा काढणीला आला आहे, परंतु खरीपमध्ये कांदा क काढणीला कसं ओळखावं तर त्याचे पाने पिवळे पडायला लागतात, कांदे खाले फुगलेले आपल्याला दिसायला लागतात.
हो. हो. अच्छा.
तर लागवडीचं जवळपास खरीप व्हरायटी लागवडीच्या शंभर दिवसामध्ये तयार होते आणि पाने पिवळे पडण्याची सुरुवात होते.
बरं.
अशा स्टेजवरती तुम्ही पातीसमेत कांदा काढू शकतात.
काढू शकतो. हं.
आणि खरीप कांदा आपण पंधरा दिवसाच्या वर स्टोअर करू शकत नाही, काढल्यानंतर लगेच तुम्हाला मार्केटमध्ये घेऊन जावं लागेल.
हं, हं, हं. ते शेल्फ लाईफ कमी आहे.
हा शेल्फ लाईफ कमी, कारण की वातावरण दमट असतो, त्याच्यामध्ये सुकवणी होऊ शकत नाही, क्युरिंग होऊ शकत नाही, त्याच्यामुळे त्याच्यामुळे स्प्राउटिंग आणि सडण्याचं प्रमाण वाढू शकतो.
खरं आहे. हं. जास्त. हं.
म्हणून काढल्यानंतर पंधरा वीस दिवसाच्या आत त्याची मार्केटिंग झाली पाहिजे.
शेतकरी बांधवांना संदेश काय द्याल तुम्ही?
तुम्ही शास्त्रोक्त पद्धतीने शेती करा, शेती म्हणून शेती करू नका आणि औद्योगिक शेती करा.
हं.
म्हणजे बिझनेस जर तुमच्या विचारामध्ये असेल तर तुम्ही प्लॅनिंग पूर्ण कराल. फक्त कोणती योग्य वाण आणायची, खत व्यवस्था कशी करायची, पाणी व्यवस्था कसं करायचं, त्याची मार्केटिंगसुद्धा कशी करायची, भेळचाल नको.
हं.
यावर्षी शंभर रुपये क किलो कांदा तर सर्व शेतकरी शं सर्व कांद्याच्या मागे जातात, मग त्याच्या पुढच्या वर्षी भाव कमी होतात.
अच्छा.
म्हणून प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. फक्त उत्पादन परत सीमित नाही पाहिजे, त्याची मार्केटिंग कशी करता येईल याचीसुद्धा प्लॅनिंग असेल तर आपल्या शेतकऱ्यांना फायदा होऊ शकेल. आणि शेतकरी बंधूंनी फार्मर प्रोड्युसर कंपनी किंवा ग्रुपमध्ये येऊन शेती केली तर तुम्हाला मेकॅनाइज शेती तुम्ही करू शकणार आहे आणि त्याच्यामुळे लेबर कमी लागणार आहे.
हं.
आणि शेतकरी बाकी जे शेतकरी आहे त्याच्यामध्ये स्वतः शेतकरी पो पोल्ट्री उद्योग आहे, वेटनरी उद्योग आहे आणि त्याच उरलेले शेतकरी बिझनेसमॅन बनू शकतात, म्हणजे कांदा मार्केटिंग करू शकतात.
हं. हं.
आणि जे काही शेतकऱ्यांचं उत्पादन असेल, जेवढं ज्यांचं क्षेत्र असेल त्या हिशोबाने ते आपलं वाटप करू शकतात. अशा रीतीने शेतकरी एकत्र येऊन जर शेती केली तर मेकॅनाइज फार्मिंग करू शकतात, व्यावसायिक शेती करू शकतात आणि उत्पादन चांगलं होऊ शकते.
शेतकरी बंधू भगिनींनो, लक्षात आलं असेल, कांदा पिकाची लागवड करताना समूहाने एकत्र येणं फार महत्त्वाचं आहे आणि कांद्याचे भाव बाजारातील काय असतील याचा अंदाज घेऊन त्याची लागवड करणं फार महत्त्वाचं आहे. खरीप हंगामातील कांदा पिकाचा विचार करायचा झाला तर रोप वाटीकडे रोप वाटिकेकडे आपल्याला फार गांभीर्यानं पाहण्याची गरज आहे असा मुद्दा आपल्याला महाजन सरांनी चर्चेदरम्यान मांडलेला आहे. कारण रोपवाटिकेमधील रोपं जर सशक्त असतील, एकसारख्या वाढीची असतील तर आपल्याला उत्पादन चांगलं मिळणार आहे आणि खतांचा होणारा खर्च आपल्याला टाळता येणार आहे. डॉक्टर महाजन सर, खरोखर आजच्या कार्यक्रमात अतिशय उपयुक्त माहिती तुम्ही या विषयाला अनुसरून दिली, त्याबद्दल पुणे दूरदर्शनच्या वतीने आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.